दिसते का?
मॅडमजी, झालं का शिकायचं?
शिकते अजून चालू आहे बाई शिकायचं.
चालू आहे?
मग काय पेपर कटिंग ही करायला लागली ब्लाऊजची माप.
हा जमतंय का नाही मग?
हम्म, हळूहळू जमतंय थोडं थोडं.
हळूहळू जमतंय. बर बर. काय बनवलं होतं जेवायला?
हम्म,
काय बनवलं होतं?
अंडा फ्राय.
अंडा फ्राय.
हम्म.
अरे मग एडोड घ्या कठोड ना कडसूड ना एडोड ना अय ना एडोड.
हा.
अरे ఎందుకు కానీ ఇల్టర్ రీల్స్ చేయాలి బీడు బొమ్మ. Hi friend, welcome back to my channel. तुमचे स्वागत आहे खूप दिवसांनी नवीन पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये. तर आमच्या पिऊचं जातं बघा किती सुंदर आहे, जत्रेतून आणलेलं आहे तिच्या आजीनं.
मम्मी दाखव आता ते तू.
आणि ते जाता आणल्याबरोबर गावाकडून पाठवून दिलं. तर ती काय म्हणते, आजी किती प्रेम करते माझ्यावर बघ.
हाय.
हाय, आवडलं तुला जातं? छान आहे. ते दळून दाखव बरं, किती ते पाहिलं दळणार त्याच्यावर. हो मस्त आहे बघा, हे चिनी मातीपासून बनवलंय, पण छान आहे लहान लेकरांसाठी एकदम.
हम्म. बघा.
हा असं पांढरं पांढरं निघतंय ना फिरवल्यावर.
हम्म.
हम्म, आवडलंय तुला? कोण दिलंय पाठवून?
आजीने.
होय.
हम्म.
हम्म,
नाही, काकूंनी दिले पाठवून.
काकूनी नाही, आजीने दिलंय. गुलाबी कलर आणि गोल्डन कलर त्याच्यामध्ये कलर दिलेला आहे. डेकोरेशन छान झालेलं आहे.
मम्मी, हो ही सोन्याचा रंग.
हा हा सोन्याचा कलर दिलेला आहे. जात पूर्वीच्या काळी जात्यावर दळण दळायचे गहू, ज्वारी, तांदूळ.
आता कोण नाही दळत.
आता कोणी दळत नाही, आता बुडलं सगळं.
फुकट
<laughs> छान आहे.
ना.
हा दळकी दळायला लागली बाबा. काय टाकली त्याच्यामध्ये?
काहीच नाही टाकलं.
हा बरोबर टाक त्याच्यामध्ये. झाली का माप? हा
इथे एक इंच आहे म्हणली ना
नाही, अर्धा इंच तिथं,
सर्ग
अर्धा इंच आहे तिथं. आज मला मक्याची कणसं दिलेत शेजारच्यांनी खायला. हाय सगळं मी शेअर करते तुमचं. आज मी गहू पण वाळू घातलंय बाहेर, शेत
खायला दिले.
पण खारुताई खायला यायला लागली.
शेत गहू. खारताई नाही आता आली, थोड्या वेळाने ती ती मग अशीच खाऊन खाऊन गेली ती.
तिचं पोट भरलं.
इथं जनावर येतात ना, त्याच्यामुळे तर बसावंच लागतंय मला. अंगणवाडीला सुट्ट्या लागल्यात ना, आता शाळेला जायचं ना इंग्लिश मीडियमला.
हम्म.
अरे माझं पिलू, माझं मुतड आहे, माझं कुतड आहे.
ती शाळेचं मम्मी, ती शाळेत दिल त्याला ते दाखवायचं होतं की.
हा काय दिलं ते शाळेचं? काहीच नव्हतं दिलं.
अगं ते शाळेचं दाखवायचं ती.
काय?
अगं येडे, ती शाळा दाखवायला नाही का, शाळे बघायला शाळेचं
हम्म. कसलं?
ते मॅडमनी दिलं तर नव्हतं का?
ते पॉम्पलेट आहे, ते काय करायचं, जाऊ दे, आपलं काय करायचंय.
ती दाखवायचं होतं त्यांना, ह्यांना.
त्यांना माहीत असतंय, ती पॉम्पलेट असतंय ती.
त्यांना माहीत सुद्धा नाही आपण दाखवलेलं नाही.
हो हो माहीत सुद्धा नाही. हा बरोबर. जेवण केलं का मैत्रिणींनो, मित्रांनो? कसे आहात तुम्ही सर्वजण सांगा बरं कमेंटमध्ये.
सीताफळ दाखव की ग त्यांना.
नको सीताफळ माहिती त्यांना. तुम्ही छान असाल, सुंदर असाल, मस्त असाल, तरी पण सर्वांनी कमेंट करून सांगा आपापली खुशहाल.
अण्णा दादा आला, अण्णा दादा, अण्णा दादा आला, अण्णा दादा.